नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मुलं अभ्यास करत नाहीत म्हणून पालकांनी काय करावे? मग मुलांना अभ्यासाची गोडी लागावी याच्यासाठी काय करायला पाहिजे? तर मुलांना अभ्यासाची आवड नसते ही काही नवीन गोष्ट नाही आहे. अशी अनेक मुलं आहेत ज्यांना अभ्यास ही गोष्ट शिक्षा वाटते आणि ते फक्त खेळावरती लक्ष केंद्रित करतात. बाहेरच्या मित्रांच्या गोंगाटात, हसण्यात कोणाला जावे वाटणार नाही. त्यात मुलांचा दोष नाही, पण मुलांच्या अभ्यास न करण्याच्या सवयीमुळे पालकांच्यात खूप चिंता निर्माण होते. कारण मुलांनी अभ्यास केला नाही तर सहजपणे शिक शिक शाळेत शिकवल्या जाणाऱ्या गोष्टी या नीट समजणार नाहीत आणि मग ज्या वेगाने मुले शिकायला हवीत त्या वे गतीने ती शिकूही शकणार नाहीत. मुलांचा अभ्यासामध्ये रस नसण्यामागे इतरही कारणे असू शकतात. अशा परिस्थितीत ती जाणून घ्या की पालक म्हणून तुम्ही मुलाला अभ्यास करण्यासाठी कसे प्रोत्साहित करू शकता आणि मुलाला अभ्यास आवडू लागेल यासाठी आपण काय करू शकतो ते बघूयात. अशी मुले अशी लागे लागेल स्वतःहून मुलं हातात मग पुस्तक घेऊ शकतील. त्याच्यासाठी काय करायला पाहिजे की अभ्यास करताना मुलांजवळ बसा, पण त्यांचं टे त्या म्हणजे याबाबतचं टेन्शन जे आहे ते वाढवू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूल जेव्हा अभ्यास ब अभ्यासाला बसत असेल तेव्हा आपण मोबाईल घेऊन किंवा आपण टी व्ही लावून आपण गाणी ऐकत अजिबात त्यांच्यासमोर बसायचं नाही आहे. तुम्ही जर बसत असाल तर तुम्ही एकतर त्यांच्याकडे बघा, त्यांचंच एखादं पाठ्यपुस्तक वाचा किंवा मग तुम्ही तुमचं एखादं वाचन करत बसा. जेव्हा मूल अभ्यास करीत असतील तेव्हा त्यांना त्यांच्याजवळ बसू शकता, पण मुलांना त्याचं टेन्शन देऊ नका किंवा त्यासाठी आपण काय करायला पाहिजे, असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे हे न सांगता त्याचा अभ्यास त्याला शांतपणे करू दिला पाहिजे. जर कुणी मुलासोबत बसले तर अभ्यास करण्याची इच्छा होते आणि कंटाळा येत नाही, पण पालकांच्या उपस्थितीमध्ये त्यांना भीती वाटत राहते की आई वडिलांना आई वडील आपल्याला ओरडतील का, त्यामुळे मुलं घाबरतात. त्यामुळे अभ्यासातून त्यांचं पूर्णपणे लक्ष विचलित होतं. त्याचबरोबर जेव्हा त्यामुळे जेव्हाही तुम्ही बसता मुलांना घेऊन अभ्यासाला तेव्हा सतत ओरड ओरडा आरडाओरडा नका करू किंवा कटकट नका लावू. मी मगाशी म्हणाले तसं पुस्तक घेऊन तुम्ही बसू शकता. जर रोज एकाच वेळी अभ्यास करायला बसत असाल तर मुलांना त्याच वेळी अभ्यास करण्याची सवयसुद्धा लागते. त्यामुळे त्यांची एक अभ्यासाची वेळ निश्चित करा. प्रयत्न करा की मूल नेहमी अभ्यासाचं वेळापत्रक पाळतील. मुलांच्या खेळण्याचे वेळापत्रकही तयार करा आणि खेळायच्या वेळी त्यांना अभ्यासाला अजिबात बसू देऊ नका. आणि खेळायच्या वेळी खेळ आणि अभ्यासाच्या वेळी अभ्यास या गोष्टींची त्यांना सवय लावा. अभ्यासाला आपण अजून रंजक बनवू शकतो. मुलांना सांगा की नवनवीन गोष्टी शिकून ते जगभर कित्येक गोष्टी समजून घेऊ शकतात. त्यामुळे हे जाणून घेणं किती महत्त्वाचं आहे. त्यातल्या अभ्यासातली रंजकता त्या मुलांना सांगा. त्यांना गुणांची चिंता करायची आवश्यकता नाही आहे, त्यांना फक्त शिकण्याकडे लक्ष द्या हे त्यांना सांगा. त्यांच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन अभ्यासासाठी काही व्हिडिओसुद्धा आपण त्यांना दाखवू शकतो. लक्ष विचलित होऊ देऊ नका. मुलं जिथंही बसून अभ्यास करत असतात तिथं त्यांचं लक्ष विचलित होऊ देऊ नका. आणि त्याच्यासाठी मी मगाशी सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीने आपण काय करू शकतो, त्यांच्यासोबतच त्या ठिकाणी बसू शकतो. त्याचबरोबर मुलांचं लक्ष अभ्यासातून वळेल तर अशा पुन्हा अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करणे हे फार कठीण होऊन जाते. अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी, जेवढेही शांत वातावरण असेल तेवढे आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी शांत वातावरणामध्ये त्यांना अभ्यास करू द्यायचा आहे.
Incoming voice call from Ishwari Majgaonkar Janu.
जर तुम्ही दोन तासात दोन तासाचा वेळ अभ्यासासाठी काढला आहे तर मुलांना दोन तासामध्ये सतत अभ्यास करण्यासाठी सांगू नका. ते थोडंसं मागं पुढं झालं तरी चालेल, कारण सध्या मी मगाशी म्हणाले तसं अभ्यास म्हणजे शिक्षा वाटते, तर त्यामुळे या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे की सतत त्यांच्या मागं लागू नका. त्याऐवजी त्यांना थोडीशी विश्रांती घेऊ द्या. मुलांना पिण्यासाठी ज्यूस किंवा खाण्यासाठी फळं, सॅलड या गोष्टी ज्या काही आहेत त्या मुलांना काय कर केल्या पाहिजेत, समजून सांगितल्या पाहिजेत. म्हणजे एकंदरच काय की अभ्यास करणं का महत्त्वाचं आहे, तर गुणांसाठी नव्हे तर काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, रंजक आहेत, ज्ञान आहे, ते जाणून घेणं किती गरजेचं आहे हे त्या मुलांना समजावून सांगा आणि त्यामुळं ते काय करतील, अभ्यासाकडे वळतील. त्याचबरोबर मी सुरुवातीला म्हणाले तसं तो अभ्यास अधिक रंजक कसा आहे करण्यापेक्षा तो रंजक कसा आहे हे त्यांना सांगा, जेणेकरून त्यांचा दृष्टिकोनही सकारात्मक होईल आणि काहीतरी अवघड आपण शिकतोय, गुण मिळवण्यासाठी गुण मिळवण्यासाठी शिकतोय हे असं न राहता आपण ज्ञान मिळवण्यासाठी शिकतोय ह्या गोष्टीचा पाया हा त्यांचा अधिक भक्कम होणार आहे. त्याचबरोबर अभ्यासासोबत जर तुम्ही बसत असाल तर तुम्ही कटकट नका करू किंवा तुम्ही तुलना नका करू. त्याच्या जर काही अडचणी असतील, शंका असतील तर त्या प्रेमाने आणि तेवढ्याच समजूतदारपणे काय त्यांना काय करा सांगा. आणि तुम्हीही त्या ठिकाणी अभ्यासाला बसत असताना तो बसला असेल किंवा तुमची मुलगी बसली असेल तर तुम्ही त्या ठिकाणी काय केलं पाहिजे, फोन घेऊन बसणं किंवा फोनवरती गप्पा मारत बसणं हे टाळलं पाहिजे. तुम्ही त्यांच्याकडेच लक्ष देणं हे फार गरजेचं आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. या टिप्सचा तुम्ही छान पद्धतीने वापर करून अभ्यासाची गोडी मुलांना अगदी सहजपणे लावू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, चॅनलवरती अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यात आधी माहितीचे जे काही अपडेट्स आहेत ते तुमच्यापर्यंत येतील. धन्यवाद.